महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धारणीतर्फे मागील वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा सहाय्यक जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मागील जयंती तीस एप्रिल दोन हजार एकवीस पासून उपजिल्हा रुग्णालय धारणी येथे कोविड रुग्णांकरिता दररोज फळांची तयार किट वाटप करण्यात येत आहे, ज्यामध्ये सफरचंद, चिकू, केळी, अनार, पपई यांचे काप तसेच खजूर आणि अंडी यांचा समावेश असलेली एक किट प्रत्येकी रुग्ण याप्रमाणे दररोज तीस ते चाळीस किट कोविड रुग्णालयात पोहोचून देत आहे. दर शनिवारी सहाय्यक जिल्हाधिकारी मिताली सेठी स्वतः कोरोनाग्रस्त रुग्णांचे मनोबल वाढविण्याकरिता रुग्णांची भेट घेण्याकरिता कोविड रुग्णालयात जातात. हे विशेष महत्त्वपूर्ण बाब अशी की महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धारणीची चमू दररोज स्वखर्चाने ताजे फळ विकत घेतात. त्या फळांना आपल्या घरी नेऊन स्वतः फळांना चांगले धुवून त्यांचे छिलके काढून रुग्णांना खाण्यास सोयीस्कर होणार व फळांचे पीस करून रुग्णांपर्यंत पोहोचविले जात आहे. शिक्षक हा समाज घडविणारा असतो. खरोखर धारणीच्या या चमूने या आपदा काळात निस्वार्थ केलेल्या सेवेनंतर या सर्व शिक्षकांचे कार्य अभिनंदनास पात्र ठरले आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा जांबूचे मुख्याध्यापक रवी घवडे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद धारणी यांच्या समवेत जिल्हा उपाध्यक्ष तथा शिक्षक बँकेचे संचालक शिक्षक शैलेश चौकसे, विभागीय कार्यालय मंत्री प्रभुदास बिसंदरे, शिक्षक कोषाध्यक्ष राजेश खाडे, संघटक रवी मालवीय, कार्याध्यक्ष संजय गंगाराळे कोविड रुग्णांना मानवसेवा म्हणून सेवा देत आहे. या चमूद्वारे रुग्णांना जे फळ वाटप केले जात आहे त्याने रुग्णांच्या रोगप्रतिकार क्षमतेमध्ये वाढ होण्यास मदत होत आहे, तर अशक्तपणा सुद्धा कमी होत असल्याचे रुग्णांनी सांगितले आहे. या उत्कृष्ट कामगिरी करत असल्यामुळे सर्व चमूचे सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार व समस्त मेळघाट वासियांकडून अभिनंदन केले जात आहे. याचप्रमाणे इतर समाजसेवक व सेवाभावी संस्थांनी पुढे येऊन या आपदाच्या परिस्थितीत प्रशासनास पाहिजे त्यानुसार सहकार्य करणे गरजेचे आहे. प्रत्येक नागरिकाने प्रशासनास सहकार्य, खबरदारी, जबाबदारी घ्यावी. लवकरच आपण कोरोनाशी लढा जिंकू. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.